नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मीडिया टॉक मराठीवर. चैत्र नवरात्रोत्सव सुरू झालाय आणि शेलार मामा फाउंडेशन तर्फे चैत्र नवरात्रोत्सव साजरा होतोय. त्या निमित्ताने माझ्यासोबत अभिनेते, राजकारणी सुशांत सर आहेत, त्यांच्या मिसेस आहेत साक्षी मॅम. कशा आहात?
मस्त.
मस्त, एकदम छान.
खूप छान. असा म्हणतो ना, दुसरं वर्ष आणि माझं पहिलं वर्ष आहे की मी इथे आले आहे. मला खूप छान वाटतं, अगदी म्हणतो ना आध्यात्मिक वातावरण, मस्त वाटतंय. तुम्ही सुरुवात केली, दुसरं वर्ष आहे, कसं सुचलं कसं की हे करावं? कारण भैरी भवानी तुमची कुलदेवता आहे आणि इतक्या मोठ्या ह्यूज लेवलवरती प्रत्येक जण इनिशिएटिव्ह नाही घेत, तर कसं?
गेली 7-8 वर्ष माझ्या मनात ही इच्छा होती, पण ते एक धैर्य किंवा ते बळ तेव्हा नव्हतं. आणि शिवसेना मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या समोर ती इच्छा व्यक्त केली की मला असा असा चैत्र नवरात्रोत्सव जो ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होतो आणि मी ठाण्याचा जावई असल्यामुळे मला ते सगळं पाहताही येत होतं, अनुभवताही येत होतं आणि त्या सगळ्या गोष्टींचा आनंद आणि त्या सगळ्या गोष्टींचा आस्वाद इकडच्या मुंबईतल्या सगळ्या जनतेला, नागरिकांना, देवी भक्तांना मिळावा अशी मनोमन इच्छा होती आणि आपल्या हातून ते सत्कर्म घडावं असं मनापासून वाटत होतं. तर ती इच्छा व्यक्त केल्यानंतर मला लगेचच शिंदे साहेबांनी होकार दिला आणि अर्थात ते बळसुद्धा देवीच्या कृपेने मला मिळालं आणि शिंदे साहेब पाठीशी उभे राहिले हे करण्यासाठी. म्हणून मागच्या वर्षीपासून हा चैत्र नवरात्रोत्सव फक्त नाही तर त्याच्याच बरोबर नवचंडी याग, आणि आज तू बघत असशील तर नवचंडी यागाला प्रत्येक दिवशी माझे जे कलाकार, सहकलाकार, मित्रमंडळी आहेत ते आवर्जून उपस्थित राहतात. 4 तास हा यज्ञ चालतो आणि काही जण आहेत ज्यांना वेळेनुसार एकटे सुद्धा बसतात, काही जण सपत्नीक बसतात आणि आमच्या विभागातील नागरिक सुद्धा त्या यज्ञाला बसतात आणि ही सगळी व्यवस्था शेलार मामा फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा यज्ञासाठी लागणारा सामग्री जो आहे तो वैयक्तिक कोणाकडनं घेतला जात नाही. ते सगळं सामुग्री जी आहे ती सामग्री शेलार मामा फाउंडेशनच्या वतीनं इथे उपलब्ध करून दिली जाते. आणि हे सगळे जे गुरुजी आहेत ते गुरुजी सुद्धा ठाण्यातले आमचे पाठक गुरुजी जे आहेत ते पाठक गुरुजी सुद्धा आमच्या लाडक्या लतावहिनी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी इकडचं सगळं नियोजन करून दिलंय आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा यज्ञ चालतो. आणि रोज संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी असते. सगळे जे माझे गायक मित्रमंडळी आहेत, मयूर सुकाळे आहे, पद्मनाभ गायकवाड आहे, त्यानंतर स्वप्नील गोडबोले आहे, या प्रत्येकाचा परफॉर्मन्स इकडे जवळजवळ 1-1.5 तासाचा असतो. हळदी कुंकू समारंभ असतो, आज नृत्य स्पर्धा आहे, त्यानंतर एक दिवस खेळ पैठणीचा आहे, महिलांच्या क्रीडा स्पर्धा आहेत, गोंधळ आहे, जागरण आहे, अशा सगळ्या आरोग्य शिबिर आहे, अशा सगळ्या गोष्टी 9 दिवसामध्ये इकडच्या मुंबईतल्या लोअर परळमध्ये राहणाऱ्या, वरळीमध्ये राहणाऱ्या, डिलाईल रोडला राहणाऱ्या, प्रभादेवीमध्ये, दादरमध्ये राहणाऱ्या या सगळ्या लोकांचा ओघ आणि म्हणजे आता जास्तीत जास्त लोक या नवरात्रोत्सवाला उपस्थिती दर्शवत आहेत. आणि या नवचंडी यागाला 108 प्रदक्षिणा पूर्ण केल्यानंतर त्याच्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं आणि त्यासाठी सुद्धा भाविक इथे रांग लावतात, 108 प्रदक्षिणा पूर्ण करतात.
हो.
हे आपल्या हातून देवीच्या कृपेने घडतंय, याला आम्ही दोघंही स्वतःला भाग्यवान समजतो आणि देवीच्या आशीर्वादाने हे माझ्या हातून होणं आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्यासारखं नेतृत्व त्यांच्या सोबत त्यांच्या हाताखाली काम करायला मिळणं आणि त्यांच्याकडून ते बळ मिळणं हे माझ्यासाठी अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे.
बरं, आपल्या घरात छोटीशी जरी पूजा असली तरी किती तारांबळ उडते आपल्याला माहिती आहे. आणि मी जेव्हा आले तेव्हापासून पाहते की ह्या एक हाती इथे उभ्या होत्या तुमच्या अनुपस्थितीमध्ये, तर तुम्ही कसं सांभाळताय हे सगळं? कारण की हे नसताना तुमच्याकडेच बघितलं जाणार, त्यामुळे.
नाही, सगळ्यात आधी कसं आहे की हे कुणा एकाचं काम नाही.
हो.
आपले आमच्या झोनचं जुनं घर आहे इकडे, 100-125 वर्ष जुनं, आणि तिथले जे कार्यकर्ते आहेत, तिथल्या ज्या सगळ्या महिला आहेत, त्या स्वयंसेविका आहेत, माझे जे सगळे सुशांतचे मित्र, जे माझे दीर आहेत सगळे, ते कार्यकर्ते अक्षरशः दिवस रात्र म्हणतात ना झटत असतात, खपत असतात.
हो.
आणि ह्याची तयारी जवळपास 3 महिने आधी, आमच्यासाठी जवळजवळ 6 महिने आधी सुरू होते.
हा.
आणि सगळीच लोक मीटिंगवर मीटिंग चालतात, डिस्कशन्स होतात, काय आणखीन नवीन, काय आणखीन छान करू शकतो. आणि ती मंडळी आहेत म्हणून आम्ही ही काय म्हणूया जबाबदारी उचलू शकतो, पेलू शकतो.
बरं, आता हे ठाण्याचे जावई झालेत म्हणाले, तुम्ही परळची सून, कारण की आम्ही ना सुशांत सरांच्या बोलण्यात ना ऐकलंय की मी परळची चाळ वगैरे ते त्यांच्या बोलण्यात नाही येतच, आम्ही टीव्हीवर पाहतो तेव्हा. तर तुम्ही ऑफिशियली कधी सून झालात परळची, म्हणतो ना हक्काने तसं?
तसं तर 19 वर्षांपूर्वी झालं, पण या निमित्ताने मला आणखीन काय म्हणूया, माझं सून म्हणून मला ठसा उमटवता आला. कारण माझं कल्चरल बॅकग्राऊंड थोडं वेगळं आहे, ठाण्याची संस्कृती आणि हे मी वेगळ्या बॅकग्राऊंडमधून आलेले होते. मला थोडंसं जड गेलं सगळ्यांशी या कल्चरशी जुळवून घ्यायला, कारण हे गिरणगाव असल्यामुळे इथे सगळेच उत्सव समारंभ एकदम जोरोशोरोसे असतात.
हा.
पण हळूहळू आता कालानुरूप मला हेच आवडायला लागलं.
बरं, ते असतं ना की आता आपण पाहतोय की जोडीने बसल्यात अभिजित दादा आणि सुखदा, तर तुमच्याही आयुष्यात असा क्षण आला असेल की पहिल्यांदा नवऱ्याच्या डाव्या बाजूला बसणं, ती एक फिलिंग वेगळी असते. तर नवी नवरी म्हणून कधी ती फिलिंग कशी होती?
आमच्या गावी पूजा होती, गावची जी वाडीची पूजा असते ती आमच्या लग्नानंतर लगेच होती, त्यामुळे आम्ही दोघं त्या पूजेला बसलो होतो.
हा. हा.
आणि काही नाही, भरपूर उन्हाळा होता, वरती ऐन असा शेतात मंडप असतो जो ना गावी वाड्या तसा होता, आणि आम्ही ती पूजा पार पाडली होती.
हा हा हा. आणि भारी वाटलं होतं.
पण त्याही पेक्षा हे जे सुशांतनी सांगितलं की हे करणं त्याच्या मनात होतं, याची सुरुवात झाली 2 वर्षापूर्वी. आम्ही रवींद्र फाटक साहेबांची जी देवी असते चैत्र नवरात्राची, त्याच्या नवचंडी यागाला आम्ही बसलो यजमान म्हणून, आपल्याला बसायचंय.
हो.
म्हटलं बरं ठीक आहे. ती अनुभूती घेतल्यानंतर ना मनात एक 100% खुणगाठ बांधली गेली की ह्याचा लाभ आपल्या एरियातल्या लोकांना मिळायलाच हवा. म्हणजे देवी नवरात्र हे सगळे, पण याग, होम, हवन, त्यामुळे मंत्रामुळे निर्माण होणारे जे पॉझिटिव्ह वाईब्स आहेत, व्हायब्रेशन्स आहेत, त्याचा आपल्या शरीरावरती जो सकारात्मक परिणाम होतो, ज्या लहरी निर्माण होतात पूर्ण एरियामध्ये, तर त्याचा लाभ आपल्या लोकांना मिळायला हवा, हे आमचं एक मूळ त्याच्या मागचं उद्दिष्ट होतं.
बरोबर. बरं, आता देवी आपल्या पाठीशी आहे आणि नेहमीच असते. म्हणतो ना, स्त्री शक्तीचा जागर आहे हा किती म्हटलं तरी. तर आता ही एक स्त्री शक्ती जी आयुष्यामध्ये कायम आहे, तर जर आज कृतज्ञता व्यक्त करायची, कारण आपण या देवी पुढे करतोच, नेहमी नतमस्तक होतो, पण ह्या स्त्री शक्तीला समजा जर कृतज्ञता व्यक्त करायची असेल तर काय म्हणून सांगाल तुम्ही?
हे माझ्या घरातल्याच स्त्री शक्तीला सलाम करायचा किंवा कृतज्ञता व्यक्त करायचं असं नाही. माझी आई आहे, माझी पत्नी आहे, माझी मुलगी आहे, या तिन्ही स्त्रियांचं माझ्या आयुष्यामधलं महत्त्व जे आहे ते मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. आणि मला अजून प्रामुख्याने गोष्ट सांगायची आहे की हा सगळा डोलारा जो आहे, हा सगळा उत्सव जो साजरा करायचा म्हटलं तर त्यासाठी विविध गोष्टी लागतात आणि त्या आर्थिक गोष्टींचं सुद्धा एक गणित जोडावं लागतं. तर या सगळ्यासाठी जे आम्हाला स्पॉन्सर्स लाभतात त्या सगळ्या स्पॉन्सर्समुळे सुद्धा हा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतो. मग लाईफ इन्शुरन्स LIC असेल किंवा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ असेल, विविध मोठी मोठी मंडळी आहेत, नेते मंडळी आहेत आमची, आमचे सगळे मंत्रीगण आहेत, उदय सामंत साहेब आहेत, शंभूराजे भोसले आहेत, संजय शिरसाट आहेत. हे सगळेच नेते मंडळी, सगळेच लोक या नवरात्रोत्सव यशस्वी होण्यासाठी विविध कारणांनी मदत करत असतात. सगळे माझे इकडचे जे अधिकारी आहेत, मग ते पोलीस डिपार्टमेंट असेल, महानगरपालिका असेल, ट्रॅफिक पोलीस असेल, RTO असेल, हे सगळेच जण या सगळ्याला सहकार्य करतात. आणि माझे हक्काचे हे सगळे जे शेलारमामा फाउंडेशनचे कार्यकर्ते आहेत, माझे मित्रमंडळी आहेत आणि आमच्या प्रामुख्याने सांगायचं झालं तर मित्रांच्या सगळ्या पत्नी, मित्रांच्या आई, मित्रांच्या बहिणी, या सगळ्या जणी शेलारमामा फाउंडेशनचा एक परिवार आहे.
बहिणी.
हा.
आणि हा परिवार जर का तुमच्या सोबत नसेल, तुमच्या पाठीशी नसेल, तर हा सगळा उत्सव जो आहे तो इतक्या मोठ्या प्रमाणात साजरा होऊ शकत नाही. त्याच्यामुळे केवळ माझ्या शेजारी उभी असलेली माझी पत्नी हिच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं हे एकटीबद्दल व्यक्त करणं थोडंसं मला माझ्या प्रकृतीत आणि माझ्या स्वभावात ते बसत नाही. त्यामुळे हा संपूर्ण परिवार जो आहे, ही सगळी स्पॉन्सर्स मंडळी, ही सगळी नेते मंडळी, एकनाथ शिंदे साहेब यांचा आशीर्वाद, आमचे युवा नेतृत्व श्रीकांतजी शिंदे, तुम्ही सगळेजण, कारण हा जो नवरात्रोत्सव आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला तर देवीचा आशीर्वाद त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांच्यापर्यंत पोहोचला तर आपल्या विभागाचा, आपल्या शहराचं आणि आपल्या महाराष्ट्राचा विकास होईल.
हो,
त्याच्यामुळे माझी फक्त माझ्या कुटुंबाविषयी कृतज्ञता नाही आहे, तर सगळ्या लोकांविषयी ही कृतज्ञता व्यक्त करतो आणि देवीला प्रार्थना करतो की या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कर आणि या सगळ्यांना सुखी समाधानी ठेव.
खूप छान वाटलं तुमच्या दोघांशी बोलून आणि खूप छान पद्धतीने हा उपक्रम चालू आहे आणि असाच चालू राहू दे वर्षानुवर्ष. आणि आता मी जोडले गेले तर मीही येणार आहे आवर्जून.
नक्की.
खूप शुभेच्छा तुम्हाला.
तुझ्या मार्फत सगळ्यांनाच आम्ही निमंत्रण करतो की आजचा तिसरा दिवस आहे आणि रविवारी रामनवमी आहे, तोपर्यंत देवीचं दर्शन घ्यायला आणि या यागाचं अनुभव घ्यायला तुम्ही सगळ्यांनी निश्चित या. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.